नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजची महत्त्वाची बातमी, सरकारने शेतकऱ्यांसाठी कांदा बाजारभावामध्ये सुधारणा व्हावी यासाठी नवीन धोरण अवलंबलं आहे. त्याच्यानुसार राज्यामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ होताना दिसत आहे. आजच्या मितीला कांद्याचे बाजारभाव बघितले तर सरासरी सर्व मार्केटमध्ये आज 60 ते 70 रुपयाच्या पुढे कांदा गेलेला आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत व येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा असेल, किती रुपयापर्यंत कांदा जाऊ शकतो याच्याविषयीची सविस्तर चर्चा बघणार आहोत. सुरुवातीला आजचा जो महत्त्वाचा बाजारपेठ आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये आजची एकूण आवक जर बघितली तर 334 क्विंटल एवढी आवक आज या ठिकाणी आलेली होती. कमाल दर या ठिकाणी मिळालेला आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 2500 रुपये. राज्याचा एकूण विचार करता चंद्रपूरचे मार्केट महत्त्वाचं आहे. त्यानंतर कायम चर्चेत असणारं दुसरं मार्केट म्हणजे जुन्नर. या ठिकाणी आवक इतकी घटलेली आहे की फक्त 18 क्विंटल एवढा माल आलेला आहे आणि जास्तीचा दर या ठिकाणी मिळालेला आहे 6500 रुपये प्रति क्विंटल आणि जो काय सर्वसाधारण दर आहे 45 रुपये आणि किमान दर 5 रुपये या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर येवला मार्केटला आवक आज वाढलेली होती, 3500 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे तो 3600 रुपये, कमाल दर म्हणजे जास्तीचा दर आहे 4900 आणि सर्वात कमी दर मिळालेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजारपेठ आहे सोलापूर. सोलापूर मार्केट हे सर्वात मोठं मार्केट समजलं जातं. आवक आलेली आहे 37,168 क्विंटल, कमाल दर जास्तीत जास्त दर 6600, सर्वसाधारण दर 2700 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक आलेली आहे 3664 क्विंटल, कमाल दर या ठिकाणी आहे 7000 रुपये, किमान दर या ठिकाणी आहे 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे 2600 रुपये. कोल्हापूरमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात कांद्याची आवक वाढताना दिसत आहे. पुढचा बाजार समितीचा विचार केला, बाजार समिती आहे खेड चाकण. या ठिकाणी बाजार भाव जो आहे 550 क्विंटल आवक आलेली आहे. कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 2000 रुपये. सोलापूर खेड चाकणचा जर विचार केला, आवक थोडीशी घटली आहे. इतर बाजारपेठेतील महाराष्ट्रातील बाजार जर बघितले तर 42-43 रुपये हा ॲव्हरेज बाजारभाव आज सगळीकडं उपलब्ध आहे. काही ठिकाणी 50 रुपयाचा सुद्धा सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजारभाव जर बघितले तर जुन्नरमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव आहे, मलकापूरमध्ये त्याच्यापेक्षा कमी. सरासरी बाजारभाव बघितले जुन्नर 55 रुपये, लोणंद 40 रुपये, मलकापूर 31 रुपये. अशा प्रकारे आजचे बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. मलकापूरमध्ये बघा 3100 रुपये सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर लोणंदमध्ये सुद्धा 4000 4500 रुपये सरासरी बाजार आहे. जुन्नर या ठिकाणी 5500 6000पर्यंत बाजार मिळालेला आहे. पुण्यामध्ये 4800. अशा प्रकारे व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.